बदलापूरची घटना संवेदनशील असूनही चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणाला राजकारणाचा रंग देत राज्यात महायुतीला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे. बदलापूर बहाना है, निशाना लाडकी बहीण योजना आहे, असा टोला भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्ष चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषदेत लगावलाय. तर राज्यातील आघाडीनं पुकारलेला बंद यशस्वी होणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भाजपाच्या ठाणे विभागीय कार्यालयात महिलांवरील होणाऱ्या अत्याचारासंदर्भात चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेला त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांवर शरसंधान साधलं. यावेळेला आमदार निरंजन डावखरे, महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव मृणाल पेंडसे, ठाणे जिल्हाध्यक्ष स्नेहा पाटील, वर्षा भोसले, भारती चौधरी, अर्चना देसाई, वृषाली वाघुले इत्यादी उपस्थित होत्या. बदलापूर येथील चिमुकल्यांवरील अत्याचाराची घटनेसंदर्भात संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची बदली, SIT नियुक्ती आणि शैक्षणिक संस्थेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. संस्थेवरील संचालक सर्वपक्षीय असून त्यात भाजपा, शिवसेना, उबाठा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ इत्यादींच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. परंतु भाजपाची संस्था म्हणून शाळेची बदनामी केली जाते. या प्रकरणात अत्याचार झालेल्या चिमुकलं बाळ असल्यामुळे स्टेटमेंट दाखल होण्यास उशीर लागला असावा अशी शक्यता व्यक्त करत चित्रा वाघ यांनी बदलापूरच्या बालकांच्या आंदोलनात सकाळी 10 नंतर झुंडीनं बाहेरचे लोक सामील झाले असा आरोप केला.